श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. मला वाटतं आयुष्य खरंच फार साधं असतं. आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. आपण स्वतःबद्दल जो विचार करतो तो खरा होतो. मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या, माझ्यासुद्धा आयुष्यात जे काही बरं वाईट घडतं त्याला आपणच जबाबदार असतो. आपला प्रत्येक विचार आपलं भविष्य घडवत असतो. आपले अनुभव हे आपल्या विचारांमुळे आणि भावनांमुळे घडत असतात. आपले विचार आणि शब्द आपले अनुभव घडवतात. यातलं कोणतं वाक्य तुमचं आहे? सगळे लोक मला टाळतात, सगळेजण मला मदत करतात. आपल्याला यापैकी जे वाटतं तसा अनुभव वेगवेगळा येतो. आपण आपल्याबद्दल आणि आपल्या आयुष्याबद्दल जसा विचार करू तसंच घडतं. आपण निवडलेल्या प्रत्येक विचारांना आणि ज्यावर विश्वास ठेवू त्या गोष्टींना जगाकडून पूर्णत्वा पाठिंबाच मिळतो हे असंही सांगता येईल. आपण अंतर्मन आपण ज्यावर विश्वास ठेवू ते स्वीकारतं. या दोन्ही वाक्यांचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःबद्दल आणि जगाबद्दल जो विचार कराल ते खरं होतं आणि आपल्याला निवड करायला असंख्य विचार आहेत. मग असं जर असेल तर सगळे लोक मला टाळतात याऐवजी सगळेजण मला मदत करतात असा विचार करायला काय हरकत आहे? एकदा विचार करून बघा. वैश्विक शक्ती तुम्हाला कधीच दोष देत नाही किंवा टीका करत नाही. मी फक्त तुमच्या लायकीप्रमाणे तुम्हाला स्वीकारते. म्हणून आपल्या विचारांचा आपल्या जीवनावर प्रभाव पडतो. तुम्ही जर असा विचार केलात की जगात माझं कोणीच नाही, कोणीही माझ्यावर प्रेम करत नाही, तर जग तुम्हाला तसंच आहे असे दिसेल. पण हाच विचार आपण टाकून दिला आणि जग खूप प्रेमळ आहे, सगळे माझ्यावर आणि मी सगळ्यांवर प्रेम करतो असा विचार केला आणि वारंवार त्याचे मनन चिंतन केलं तर ते खरंच खरं होतं. प्रेम करणारी माणसं खरंच तुमच्या आयुष्यात यायला लागतात. आयुष्यात आधीच आलेली माणसंसुद्धा मला प्रेमळ वाटायला लागतात आणि मी सुद्धा नकळत त्यांच्यावर प्रेम करायला लागतो. आपण कोण आहोत आणि आपलं आयुष्य कसं असायला हवं याबद्दल बऱ्याच जणांचे विचार मूर्खपणाचे असतात. तुमचा दोष दाखवत नाही मी, कारण आता या क्षणी जे काही करतो आहोत हे चांगलंच करत आहोत. परंतु जर आपल्याला जास्त काही समजलं, जास्त जाणीव झाली तर आपण काहीतरी वेगळं केलं असतं. पण आपण सध्या जसे आहोत त्याबद्दल स्वतःला दोष देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.